नमस्कार मित्रांनो, मी विजय घोळे, Gaon Darpan24 न्यूजमध्ये आपलं स्वागत करीत आहोत. आणि आता बातमी आहे तेल्हारा शहरामधून. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांचा आज जन्मदिवस आहे. त्यानिमित्त तेल्हारा शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य उपाध्यक्ष विठ्ठलभाऊ लोखंडकार यांच्या आदेशाने मनसे जिल्हाध्यक्ष राजेशभाऊ काळे यांच्या मार्गदर्शनात व जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ कराळे पाटील यांच्या नेतृत्वात विविध कार्यक्रम राबवून साजरा करण्यात आला. सर्वप्रथम तेल्हारा नगरीचे आराध्य दैवत गौतमेश्वर भगवान यांच्या मंदिरात जाऊन पदाधिकारी व कार्यकर्त्यांतर्फे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे यांच्या यशस्वी जीवनाकरिता व उदंड आरोग्याकरिता दूध व जलाभिषेक करण्यात आला. यानंतर ग्रामीण रुग्णालय तेल्हारा येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यानंतर तेल्हारा पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रमोद उल्लेमाळे साहेब यांना सदिच्छा भेट देऊन पोलीस स्टेशन तेल्हारा येथे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच तेल्हारा तहसील येथे नायब तहसीलदार विकास राणे साहेब यांच्याशी विविध विषयावर चर्चा केली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तेल्हारा शहर अध्यक्ष श्याम माहोरे, मनसे तालुका अध्यक्ष प्रदीप भाऊ राजूसकर, शहर उपाध्यक्ष दिलीप गावंडे, शहर सचिव अतुल पवार, उपतालुका अध्यक्ष जगदीश इंगळे माळेगाव, माळेगाव सर्कल अध्यक्ष प्रमोद घोगले, जनहित विधी विभाग तालुका अध्यक्ष कुशल देव, हिवरखेड शहर अध्यक्ष रोहन झगडे, हिवरखेडचे माजी शहर अध्यक्ष निखिल कराळे, कुणाल भाऊ हेरोडे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gaon Darpan24 news, Telhara, विजय घोडे.
जय महाराष्ट्र. मी ज्ञानेश्वर पाटील, मनसे जिल्हा उपाध्यक्ष, अकोला. माननीय विठ्ठलरावजी लोखंडकर यांच्या आदेशानुसार व आमचे मार्गदर्शन राजेश बुकाळे, जिल्हाध्यक्ष, अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तेल्हारा तालुक्यामध्ये विविध कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आमचे तेल्हारा तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, सर्व माझा मित्रपरिवार यांच्यामध्ये आमची माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या दीर्घ आयुष्यासाठी आम्ही इथं महादेवाच्या मंदिरावर ही पुढची रूपरेषा जी आहे आमची, सरकारी दवाखान्यामध्ये फळ वाटप राहील, तिथून नाही तर पोलीस स्टेशनमध्ये वृक्षारोपण, तहसीलला भेट, हे सर्व आमची कार्यक्रमाची रूपरेषा इथलं ठरलेली आहे तेल्हारा तालुक्यामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
थांबा.
माननीय राजसाहेब ठाकरे, हम तुम्हारे साथ हैं. जय हिंद.